नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भारत पहा, गावोगावी तालमी होत्या, ढोल लेझिमचे खेळ होते, अंगातून माणसाचा घाम निघायचा आणि घामातून रोग निघून जात होते हो. आता घाम बंद झाला आणि शरीर रोगाट झालं. डॉक्टरला सांगावं लागतं सकाळी चाला कमीत कमी. आणि गीतेतला शब्द सांगतो तुम्हाला, हे काही उपदेश नाही बरं, हे कृष्णाने गीतेमध्ये शिकवलेले आहेत. शरीर यात्रा पिचते. जर तू कर्म जर केलं नाही ना, तुझं शरीर चांगलं राहणार नाही. हे तिसऱ्या अध्यायामध्ये भगवंताने लिहून ठेवलेले आहेत. शरीर चांगलं ठेवायचं असेल ना, प्रत्येकाला काम करावंच लागेल. हे पाच हजार वर्ष वर्षापूर्वी भगवान कृष्णाने सांगितलेले आहेत. बिना कर्माचं शरीर नाही. जितकं कर्म कराल तितकी तुमची ताकद वाढेल, तितकं तुमचं शरीर बलवान होईल. मेहनत म्हणजे काय? जास्त रियाज केला आवाज चांगला होतो, नाहीतर गळा असतो, तिथपर्यंत ठीक आहे. नरडा असलं तर अजून वाईट. अर्थ लक्षात ठेवा, मेहनत, कोणतीही परीक्षा असो मेहनत, तालीम असो मेहनत. आणि जी माणसं मेहनतीला कर्माला चुकतात या जगात फक्त श्वास घेतात, एकही भोग भगवंत देत नाही त्याला. खूप सुंदर प्रकरण दिलेले त्यांना. उत्सीदे युरमे लोका न कुर्यात कर्मचेदहम. समाज व्यवस्था चालावी याच्याकरता भगवान कृष्णाने तिसरा अध्याय लिहिलेला आहे.